शेतकरी मित्रांनो, काष्ट आच्छादनाचे फायदे काय असतात ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे हे दिसतंय, हा जो काडी कचरा आहे याच्या खाली हे पहा, हा कसा ह्युमस तयार झाला आहे. आणि पाण्याची आर्द्रता बघा, ओलसरपणा, हे हवेतली आर्द्रता आहे सगळी, जी पहाटं पाच नंतर किंवा चार नंतर जे हवेतला जो गारवा असतो ते ही पानं खेचून घेतात आणि असा ओलावा मेंटेन ठेवतात. आणि त्यामध्ये बघा, हा पैसा किंवा गांडूळं ही मित्रकीटक जास्त राहतात, जेणेकरून जिथं <clears throat> जेवढा अंधार असेल तेवढे गांडूळं जास्तीत जास्त वास्तव्य करतात. आणि आता इथली माती पहा, ही कशी एकदम कडक आणि कोरडी आहे, इथं ओलावा नाही. आणि हाच काष्ट आच्छादन बघा, हे ह्यातील ओलावा बघा, किंवा हे हाताने सुद्धा मी ही माती काढू शकतो. आणि ह्यातला गारवा बघा आणि ओलावा, म्हणजे याला या असल्या <clears throat> या काष्ट आच्छादनामुळे आम्हाला आपल्याला नैसर्गिक शेतात कमीत कमी पाणी घालावे लागते. हा बघा, हा ह्युमस तयार होतो, त्यामुळे आपल्या उत्पन्नात सुद्धा वाढ होते आणि जी चव असते आपल्या फळांची भाज्यांची ती अप्रतिम लागते. आणि याला ब्लॅक गोल्डसुद्धा म्हणतात. हे पहा, ही गांडुळांची पिल्लं, असे मोठे सुद्धा गांडूळ असतात. हे दिसते, ही गांडुळांची पिल्लं असे भरपूर प्रमाणात, जेवढं मल्चिंग करण आपण काष्ट आच्छादन तेवढे ते जास्त प्रमाणात वाढतात. आणि हे बारीक बारीक दिसत आहेत, हे पहा, हे सुद्धा सगळे मित्र कीटक आहेत. असे अनंत कोटी जीवाणू यामध्ये वाढतात. पालापाचोळा आहे त्याची सगळी पावडर करून टाकतात, म्हणजे खाऊन याची सगळी पावडर होते. किंवा यातील जो पैसा आहे, हा पैसा या पानांचा पानांना खाऊन याची सुद्धा विष्ठेद्वारे याची पावडर केली जाते आणि हे स्वतः निसर्गात विलीन होऊन जातात. हे आहेत काष्ट आच्छादनाचे फायदे. त्यासाठी काष्ट आच्छादन खूप महत्त्वाचे आहे. असे जेवढे जास्त काष्ट आच्छादन तुमचा तेवढं माती भुसभुशीत आणि पैलवान होते.